मित्रांनो, आपल्या सर्व्हिस लाईफमधील आपलं महत्त्वाचा दस्तऐवज म्हणजे आपलं सेवा पुस्तक. हे सेवा पुस्तक आता पूर्णपणे ऑनलाईन म्हणजेच त्याचं डिजिटलायझेशन करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्याचा पहिला टप्पा म्हणून प्रत्येक शिक्षकाचं या सेवा पुस्तक ऑनलाईन किंवा डिजिटलायझेशन करण्याच्या वेबसाईटवर प्रत्येक शिक्षकाला registration करणं. या registration प्रक्रियेमधून प्रत्येक शिक्षकाला सेवा पुस्तक त्याचं सेवा पुस्तक ऑनलाईन आणि डिजिटलायझेशन करण्यासाठीचा एक युनिक असा त्याचा I D त्याला प्राप्त होणार आहे आणि पासवर्डसुद्धा त्याचा याच प्रक्रियेतून मिळणार आहे. या पासवर्डचा आणि युजर I डीचा उपयोग करून प्रत्येक शिक्षक पुढे हे सेवा पुस्तक एका मोबाईल ॲप्लिकेशनच्याद्वारे आपल्या मोबाईलवर आपलं संपूर्ण सेवा पुस्तक पाहू शकतात. फक्त पाहू शकतात, त्याच्यामध्ये कोणत्याही स्वरूपाचा बदल करण्याचा किंवा काहीही कमी जास्त करण्याचा अधिकार त्यांना असणार नाही. याच युनिक I डीचा आणि पासवर्डचा वापर करून पुढे दुसऱ्या पायरीमध्ये संपूर्ण सेवा पुस्तक, त्यातील माहिती, त्यातील सर्व सर्टिफिकेट्स जे काही तुमच्या सेवापुस्तकामध्ये आत्तापर्यंत नोंदले गेलेलं आहे त्या सर्व गोष्टी या ऑनलाईन पद्धतीनं फीडअप केले जाणार आहेत किंवा फिलअप केल्या जाणार आहेत. तर पहिली पायरी म्हणजे या वेबसाईटवर प्रत्येक शिक्षकाचं registration करून त्यांचा युजर I D आणि पासवर्ड मिळवणे हा आहे. या व्हिडिओबाबत मला आणखीन एक गोष्ट इथं महत्त्वाची नमूद करावीशी वाटते की हे कामसुद्धा एक अधिकृत व्यक्ती किंवा त्यांनी नेमलेले शिक्षकच हे काम करू शकतात. प्रत्येक व्यक्तीला हे काम करता येणार नाही. तेव्हा जरी हा व्हिडिओ प्रत्येकासाठी नसला तरी भविष्यात हे काम जे करणार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मार्गदर्शक ठरावा एवढीच अपेक्षा. खूप खूप स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या दिलसे डी के गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये. चला सुरू करूया. प्रथमतः आपण ब्राउझरमध्ये जायचं आहे. ब्राउझरला गेल्यानंतर आपल्याला मानव संपदा विभागाची वेबसाईट टाकायची आहे. E H R M S dot N I C dot in असं या वेबसाईटचं नाव आहे. ही वेबसाईट एंटर केल्यानंतर याच्या होमपेजमध्ये उजव्या बाजूला वरती इथं या ठिकाणी या ॲरोवरून आपल्याला स्टेट सिलेक्ट करायचं आहे. आपलं हे महाराष्ट्रामध्ये आपण महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करूया. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला पेज आपल्यासमोर ओपन. इथे बघा उजव्या लॉग इन विंडो आहे, या लॉग इनवर क्लिक करा. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर स्टेट ऑटो येईल, लॉग इन ॲज कोड येईल, त्यानंतर युजर I D, आपल्याला जो बी डी ओचा युजर I D असेल तो आपल्याला इथे एंटर करायचा आहे, त्यासंबंधीचा पासवर्ड आणि हा कॅप्चा कोड आपल्याला या खालच्या चौकोनामध्ये एंटर करायचा आहे, भरायचा आहे. कॅप्चा कोड एंटर करून आपण लॉग इन या विंडोवर क्लिक करणार आहोत, बटनावर क्लिक करणार आहोत. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर पहिलं पेज उघडेल. यामध्ये जी आहे त्यातलं एम्प्लॉई एनरॉलमेंट या बटनावर आपल्याला जायचं आहे. त्याच्यातून पहिला ऑप्शन घ्यायचं एम्प्लॉई registration. एम्प्लॉई registration यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं दोन ऑप्शन मिळतील, तर new employee and edit employee current details. या ठिकाणी नवीन एम्प्लॉईचं, नवीन शिक्षकाचं इथं registration आपण करू शकतो. आणि दुसऱ्या ऑप्शनमध्ये पूर्वी registration झालेल्या शिक्षकाची माहिती जर काही चुकली असेल तर इथून आपण ती बदलू शकतो, एडिट करू शकतो. आपण पहिला ऑप्शन बघूया, रजिस्टर न्यू एम्प्लॉई. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर एका शिक्षकाचा संपूर्ण फॉर्म इथं ओपन होईल. आपण एका शिक्षकाचा फॉर्म इथं भरूया. मी स्वतःची माहिती इथं एंटर करतो आहे. First पे first name, middle name आणि लास्ट नेम इथं आपल्याला टाईप करायचं आहे इंग्रजीमध्ये. त्यानंतर इथं बघूया एम्प्लॉई नेम हिंदी म्हणजेच मराठी, ते सुद्धा आपण तिथं इंग्रजीच वरती ज्या पद्धतीनं नाव टाईप केलेलं आहे तेच नाव आपण इथं इंग्रजीत टाईप करायचं आहे. ते टॅब बटनचा वापर करत गेल्यास आपल्याला ते ॲटो मराठी झाल्याचं लक्षात येईल. हे बघा, ठीक आहे. इथं आता फादर, हजबंड, मदर यापैकी जो ऑप्शन आपल्याला लागू आहे आपण शक्यतो फादरचं नाव इथं लिहिणार आहोत. महिला असतील तर त्या हजबंडचं नाव लिहितील, पण त्यांचं नाव जर बदललेलं नाव लग्नानंतरचं जर लागलं असेल तर ते आपल्या पतीचं नाव इथं लिहितील. मी इथं वडिलांचं नाव एंटर करतो आहे. ठीक आहे. पुढचा ऑप्शन आहे डेट ऑफ बर्थ. आपण इथून पहिल्यांदा वर्ष निवडायचं आहे, आपल्या जन्माचं वर्ष काही असेल ते, तर आपल्या जन्माचा महिना आणि त्या महिन्यातील तारीख निवडायची आहे. तर एम्प्लॉई टाईप इथं आपण सर्वांनी रेग्युलर सिलेक्ट करायचं आहे. झाला एम्प्लॉईचा पहिला भाग. इथं दुसरा भाग आहे ॲड्रेस डिटेल. इथं स्टेट आलेलं आहे, इथून आपण डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, आपला जो जिल्हा असेल तो. त्यानंतर आपण ज्या ठिकाणी राहतो आहे तिथला पिनकोड आपण इथं टाकायचा आहे. जो पत्ता आपल्याला इथं द्यायचा आहे तो आपल्या सेवा पुस्तकाला नोंदवलेला असावा. संपूर्ण पत्ता आपण इथं एंटर करायचा आहे. अगदी बिल्डिंग, स्ट्रीट, जे काही तुम्हाला वाटतं तुमच्या पत्त्यामध्ये आवश्यक असावं असं तुम्हाला वाटतं तो पत्ता इथं आपण एंटर करायचा आहे.
ठीक आहे. ईमेल I D, जो काही आपला ईमेल I D असेल, हा कंपल्सरी नाही आहे. जर तुमच्याकडे तुमचा ईमेल I D नसेल तर इथं ईमेल I D भरायची आवश्यकता नाही आहे. ज्यांच्याकडे आहे त्यांनी मात्र तो भरायला हरकत नाही. आपला मोबाईल नंबर, हे झालं ॲड्रेस डिटेल्स. मित्रांनो, या प्रकारच्या व्हिडिओमधून कोणत्याही गोपनीयतेचा भंग होण्याची कोणतीही शक्यता नाही, कारण इथं कोणताही युजर I D password तुम्हाला मिळणार नाही आहे. शिवाय आपला एखाद्या शिक्षकाचा युजर I D password जरी मिळाला तरी आपण त्याचं सेवा पुस्तक फक्त पाहू शकणार आहोत, कारण ॲडमिस ॲडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणून सर्व अधिकार ऑफिसमधील अधिकृत व्यक्तींनाच बदल करण्याचा असणार आहे. त्यामुळं या व्हिडिओमधून कोणत्याही पद्धतीचा गोपनीयतेचा भंग होणार नाही याची तुम्हाला मी खात्री देतो. आता दुसऱ्या सेक्शनमध्ये एम्प्लॉई करंट पोस्टिंग डिटेल्समध्ये पेरेंट डिपार्टमेंट या ठिकाणी आपल्याला निवडायचं आहे Rural Development and Panchayat Raj Department. तेच खाली इथं ऑटो येईल. नंतर ऑफिस स्टेट इथं आलेलं आहे महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट आलेलं आहे. आपल्याला ऑफिस लेवल सिलेक्ट करायचे. ऑफिस लेवलमध्ये आपल्याला घ्यायचं आहे ब्लॉक पंचायत ऑफिसेस. खाली बघा करंट पोस्टिंग ऑफिस क्लिक केल्यानंतर बरेचसेच ऑप्शन आपल्यासमोर ओपन झालेले असतील. संबंधित जिल्ह्यामधील प्रत्येक तालुक्यातील जेवढे डिपार्टमेंट पंचायत राज अंडर येतात ते सगळे डिपार्टमेंट इथं तुम्हाला दाखवतील. पण शिक्षक असल्यानं आपण Education डिपार्टमेंटमध्ये येतो. आता आपल्याला Education डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं, पण ते Education डिपार्टमेंट आपल्या संबंधित तालुक्याचं असावं ज्या तालुक्यात आपण कार्यरत आहोत. Education डिपार्टमेंट पंचायत समिती जी काही तुमची असेल ते तो ऑप्शन आपण सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट झाल्यानंतर करंट डेझिग्नेशन इथं आपल्याला घ्यायचं आहे असिस्टंट टीचर. त्याच्या खालचा मी मुद्दा आहे mode of retirement sorry mode of recruitment इथं घ्यायचं आहे आपल्याला डायरेक्ट. नंतर इथं डेट ऑफ जॉईनिंग, आपली जी नोकरीची सुरुवाती तारीख आहे ती आपण इथं एंटर करणार आहोत, वर्ष महिना तारीख. त्यानंतर करंट क्लास, आपला क्लास थ्री. इथं सब डेझिग्नेशन आणि ब्रँच आपल्याला काही लिहायचं नाही. डेट ऑफ रिटायरमेंटमध्ये आपल्या जन्मतारखेनंतर अठ्ठावन्न वर्ष आपल्याला कधी पूर्ण होतात ती तारीख या ठिकाणी घ्यायची आहे, महिन्याच्या शेवटची तारीख त्या वर्षातील.
त्याच्या खालच्या ऑप्शनला नॉन गॅझेटेड हा सेक्शन टू कंप्लीट झालेला आहे. त्याच्याखाली सेक्शन थ्री, याच्यामध्ये बरेचसाच भाग हा भरलेला येईल आपल्याला. इथं डिझिग्नेशन डिस्क्रिप्शन काय घ्यायचं नाही, डिपार्टमेंटल एम्प्लॉई कोड काय घ्यायचं नाही आहे. आता इथं ई सॅलरी कोड इथं आपल्याला टाकायचं आहे शालार्थ I D. जर तुमच्या लक्षात असेल, तुम्हाला प्राप्त असेल तुम्ही इथं लिहू शकता, अन्यथा तो मॅन्डेटरी नाही, नाही लिहिला तरी चालतो. एवढी माहिती भरल्यानंतर खाली जे बटन आहे जनरेटेड जनरेट एम्प्लॉई कोड याच्यावर आपण क्लिक करायचं आहे. इथं बघा, इथं आता आलेलं आहे are you sure want to create एक दिस एम्प्लॉई. इथं ओके करायचं आहे आपल्याला. ओके केल्यानंतर थोड्या वेळानंतर इथं एक विंडो येईल, त्याच्यामध्ये संबंधित शिक्षकाचा एम्प्लॉई कोड इथं तुम्हाला दिसेल. त्या एम्प्लॉई कोडच्या खाली तुमचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड कसा असणार आहे, तुमच्या पहिल्या नावाची पहिली तीन अक्षरं आणि जन्मतारखेचं वर्ष इथं उदाहरणादाखल दिलेलं आहे. इथं उदाहरणादाखल दिलेलं आहे की राम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि जो काही युनिक I D इथं आलेला आहे एम्प्लॉई कोडच्या समोर, हा एम्प्लॉई कोड आणि हा जो त्याचा पासवर्ड आहे तो वापरून संबंधित शिक्षक आपला सेवा पुस्तक आपल्या मोबाईलवर पाहू शकतात आणि त्याचा ते वापर करू शकतात. म्हणजे त्याची माहिती घेऊन त्याच्यामध्ये ज्या काही कमी जास्त गोष्टी आहेत त्याचा अभ्यास करून ते संबंधित ऑफिसला भेटून त्या बाबतीतली चर्चा त्यांच्याशी करू शकतात.